महापुरुषांना वंदन करून महर्षी वाल्मिक ऋषी तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवराय, महात्मा ज्योतिबा फुले तसेच महाराष्ट्रातील, भारतातील सर्वच महापुरुषांना वंदन करते, संत सज्जनांना वंदन करते आणि आपल्या समाजातील जे काही समाजासाठी प्रामाणिकपणे एकनिष्ठपणे वर्षानुवर्षापासून कार्य करत आलेले आहेत, काहींचा कार्यकाल देखील संपला, काहींचा सुरू आहे, काही आहेत, त्यांचं देखील मी त्यांना देखील वंदन करते. आणि आज ज्या आपल्या आदिवासी जे वीर पुरुष आहेत, हे निघत जे वीर पुरुष आहेत, वीर वीर राघोजी भांगरे, असं हातात मी हे करते, हातात द्या बरं मला, ते काही असं भाषण करता येणार नाही आता.
Hello hello.
तर जे आपले वीर राघोजी भांगरे, बिरसा मुंडा आणि वीरांगना झलकारीबाई हे आदिवासी समाजातील होऊन गेलेले मोठे क्रांतिकारक आहेत, क्रांतिकारक आहेत आणि यांच्या जयंती संयुक्तरित्या आपण साजरी करतोय. बावीस नोव्हेंबर ही झलकारीबाईंची जयंती असते आणि आठ नोव्हेंबर राघोजी भांगरेंची, बिरसा मुंडा. हा हा तर बेटा मागे जा, मागे जा, मागे जा, मागच्या बाजूला. तर यांच्या जयंती आपण साजरी करत असतो. यांच्या जयंती साजरा करण्यामागेचा उद्देश हाच की आपण आदिवासी आहोत. आणि आज तुम्हाला माहिती आहे का आदिवासींचा कार्यक्रम आपण पाहिला का कधी? हा ओरिजिनल आदिवासींचा कार्यक्रम आहे. कारण आदिवासी आपण आपलं कोणतंही नियोजन नसतं, आपलं साधं भोळं काम असतं, कारण आदिवासी आपण साधी भोळे आहोत आणि तोच साधा भोळा लोकांचा हा कार्यक्रम, आपला आदिवासी कोळी महादेव जमातीचा कार्यक्रम आज इथं पार पडत आहे. सांग या कार्यक्रमात उपस्थित म्हणून अध्यक्ष म्हणून पद स्वीकारताना आनंद झाला, परंतु एक लक्षात ठेवाल, याच्या पुढे कधीच अध्यक्ष पद स्वीकारणार नाही बरं, कारण मना मी अहिराणी बोलते थोडीशी आमना भाषा, कारण शेवटी जर बटा लोक निघून जातच, अध्यक्ष जर राहिलं कोणी भाषण ऐकायला उरत नाही. याचा अर्थ काय, अध्यक्षाचं पद घेतलं तर बाया पुष्कळ उठून निघून जाता, आपलं भाषण ऐकायला तर लोक पाहिजे ना, म्हणून याच्या पुढे कधीच अध्यक्षपद आधी पण घेतलं नव्हतं, आता पण हुशारी करेल अध्यक्षपद घेणार नाही बरं, कारण लोकांना आय सांगण्यासाठी माझा प्रयत्न असतो की प्रबोधन होणं महत्वाचं आहे. आपला समाज खूप बिचारा साधा भोळा आहे, गरीब आहे, कष्टकरी आहे आणि कष्ट करून करून पोट भरणार आहे आणि त्यांच्या बिल्डिंगा झालेल्या आहेत. आपण म्हणतो मग त्याच्या बिल्डिंगा झाल्या, पण आपल्या समाजाच्या ज्यांच्या बी बिचाऱ्यांचे श्रीमंत झाले त्या लोकांनी घाम गाळून कष्ट करून त्या त्यांच्या पदरी ते यश आलेलं, इतकं आपल्या समाजाला कष्ट आहेत.
आणि ज्यांचे बी बंगले गाड्या घोडे आहेत ना, त्यांचं कष्टाचं फळ येते, त्यांनी खूप कष्ट केलेलं आहे. कारण आपल्या समाजाला कोणतंही आंदन म्हणून, आपल्याला पिढी जात वारसा म्हणून आपल्याला श्रीमंती भेटलेली नाही, ती आपल्याला कमवावी लागलेली, कष्टाने कमवावी लागलेली. आणि ही देखील एवढंच खरं आहे. आणि जे बाकीचे उरलेले लोक आहेत आपले, ते आपण लढतोय. कशासाठी लढतोय की प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र, वैधता प्रमाणपत्र. अरे ज्या जातीत आपण जन्माला आलो त्या जातीचं प्रमाणपत्र आपल्याला मिळू नये. स्वातंत्र्य मिळेना सत्याहत्तर वर्ष उलटले तरी या भारताचे लोकशाहीमध्ये आपण राहत असताना, या राज्यघटनेने डॉक्टर बाबासाहेबांनी आपल्याला अधिकार दिलेला असताना आपण ज्या जातीत जन्माला आलो ते महादेव कोळ्यांचं, ते टोकरे कोळ्यांचं, त्या मल्हार कोळ्यांचं आपल्याला सर्टिफिकेट मिळू नये. केवढं मोठं दुर्दैव आहे. हा, आदिवासी असून आपण आदिवासींचा कोणताच लाभ भेटत नाही. इथं बसलेले अनेक काका वयस्कर बसलेले, त्यांचं आयुष्य गेलं, काळ्याचे केस त्यांचे पांढरे झाले, अनेकांचं त्यांचं आयुष्य आता झिजून झिजून संपायला आलं, वय झालं, तरी पण समाजाला न्याय भेटलेला त्यांनी बघत नाही. आज देखील अनेक म्हातारे वयस्कर काका इथं आलेले आहेत की काहीतरी समाजाचं आहे, चला जाऊन बघू काय आहे समाजाचं. त्यांना असं वाटतं की किती वर्षानुवर्ष लोटले समाजाला न्याय मिळत नाही. आणि हाच न्याय मिळवण्यासाठी मी झगडते, मी लढते, मी उपोषण केले. अठरा दिवस उपोषण केलं आधी, नंतर दहा दिवस नुसतं पाण्यावर उपोषण केलं, नंतर उन्हाळी अधिवेशनात जाऊन बसली विधानसभे बाहेर, पावसाळी अधिवेशनात छत्री धरून जाऊन बसली विधानसभेबाहेर, आता हिवाळी अधिवेशनाला म्हटलं आता तरी जाग येईल, धुळ्याहून पायी चालत गेली साडेपाचशे किलोमीटर, तरी त्या निगरगट्ट सरकारला फरक पडलेला नाही. पेट्रोल सुद्धा ओतून घेतलं होतं मुख्यमंत्रीच्या सभेच्या बाहेर, धुळ्याला मुख्यमंत्र्यांची सभा होती, पेट्रोल ओतून घेतलं होतं. ते पेट्रोल ओतून घेताना अंगाची लाई लाई झाली. अनेक इतका असा त्रास, अरे जो आपल्याला त्रास होतोय ते आपल्या बिचारे गोरगरीब लेकरं जेव्हा शिक्षणासाठी सर्टिफिकेट काढायला जाता त्यांना सर्टिफिकेट मिळत नाही, हताश होतात, निराश होत निराश होतात, त्यांचे आईबाप सुद्धा हताश होतात, नाही शिकू शकत मुलांना. प्रमाणपत्राविना दहावी बारावी शिकून घरी बसावं लागतं, पोरांना मजुरी कामाला जावं लागतं, कंपनीत जावं लागतं, ट्रॅक्टरवर, गाड्यांवर, ड्रायव्हर, काही ना काही छोटं मोठं काम करून पोट भरावं लागतं. इतकं आपल्या समाजाचं वाईट हे दिवस आलेले. आपले लेकरं इतके शूर आहेत, इतके बहादूर आहेत, तरुण रक्त सळसळतं रक्त आहे, आज ते काय ना करू शकत, पण लाचार झाले, प्रमाणपत्र मिळत नाही, शिक्षणाविना त्यांचा प्रगती खुंटली, वैध प्रमाणपत्र भेटलं तर वैधता भेटत नाही, त्याच्यासाठी कोर्टाच्या चक्रा घालाव्या लागतात. आणि कोर्टात गेल्यावर कोळी नोंदीच्या आधारे महादेव कोळ्यांचं सर्टिफिकेट मिळतं, टोकरे कोळ्यांचं मिळतं, मल्हार कोळ्यांचं मिळतं. मग प्रांताधिकारी वैधता जात पडताळणी समित्या का देत नाही?
हा मोठा प्रश्न आहे आणि याचं उत्तर हे की राजकारण्यांनी हा प्रश्न भिजत घालून ठेवलेला, भिजत घालून. आता मी गेली होती, आता यात्रेला गेली, पदयात्रेला, जामनेर तालुक्यात प्रमाणपत्र मिळत आहे, जळगाव जिल्ह्यात काही ठराविक याच्यात प्रमाणपत्र मिळत आहे का? तर गुलाबराव पाटलांचा जो मतदारसंघ आहे तिथं प्रमाणपत्र मिळतात, गिरीश महाजनांचा जो मतदारसंघ आहे तिथं प्रमाणपत्र मिळतात. याचा अर्थ काय? राजकारणी जेव्हा सांगतील तेव्हा प्रमाणपत्र मिळतील, राजकारणी जेव्हा नाही सांगणार तेव्हा प्रमाणपत्र बंद होतील. म्हणजे संविधान असून संविधानाचा उपयोग नाही. आज इथं बघा तुम्ही, इथं एवढ्या मोठ्या प्रमाणावर आपली संख्या आहे नांदेडमध्ये, दोन तीन लाख लोक आहे आपल्या आपल्या जीवावर हे आमदार खासदार निवडून येतात. आज किती आमदारांचं नाव आहे इथं, खासदारांचं? अजित गोपछडे साहेब, जया अशोकराव चव्हाण साहेब, आनंदराव बोंढारकर साहेब, जितेश अंतापूरकर, भीमराव केराम, राजेश पवार, तुषार राठोड, बालाजी कल्याणकर, बाबूराव कदम, प्रताप पाटील चिखलीकर, हेमंत पाटील आणि आपले ते तर परके आपले आपले चंद्रकांत सोनवणे, रमेश दादा पाटील. हे काय कामाचे? हा, आपण दुसऱ्यांना तर बोलतोय, हे आलेले नाही. यांनी यांनी आपल्या समाजाचे मत या नांदेडच्या आमदारांनी घेऊन, खासदारांनी घेऊन त्यांनी कवडीचं बी महत्व आपल्या समाजाला समजलं नाही. बांधवांना ओळखा, आपल्या ओळखा. याच्या पुढे या आयोजक बांधवांना विनंती आहे की पत्रिका आधी कार्यक्रम करायला जाणार त्यावेळेस ज्यांचे तुम्हाला नाव टाकायचे त्यांच्याकडे जा, नाही तर त्यांना फोन लावा की तुमचं आम्ही नाव घेतोय, तुम्ही कार्यक्रमाला येणार आहात का? तू एकदा नाही त्यांना दहा वेळा विचारा, हात जोडून विचारा, तुम्ही येणार आहात का? जर त्यांनी म्हटलं तर तुम्ही येणार आहात तरच आम्ही तुमचं नाव टाकतो, आणि तरच त्यांचं नाव टाका. ते आपले असो का परके असो, जे येणार आहे तरच त्यांचं नाव टाका, अजिबात नाव टाकू नका. त्यापेक्षा गावातल्या जे काम करणारे लोक आहेत त्यांचं इथं या पत्रिकेमध्ये नाव टाका, जे समाजासाठी तळमळीने काम करताय. आपल्या लोकांना महत्व द्या, उगीच ज्यांना महत्व नाही त्यांना महत्व देऊ नका. आज मला सांगायला देखील इथं वाईट वाटतंय, या वसरली गावामध्ये इथं नगरसेवक आहेत, दहा पंधरा वीस वर्षापासून इथं त्यांची सत्ता आहे नगरसेवक म्हणून, ते सुद्धा या कार्यक्रमाला आले नाही. हा कार्यक्रम कोणाचा आहे, कशासाठी आहे? लोकांसाठी. हा कार्यक्रम कोणता पॉलिटिकल आहे का? नाही, सामाजिक कार्यक्रम आहे की समाजाला दिशा मिळावी, प्रबोधन व्हावं, समाजाचे काम व्हावे. पण समाजाचा नगरसेवक असून सुद्धा त्यांनी इथं हजेरी लावली नाही, हे देखील दुर्दैव आहे, हे खूप वाईट आहे. आणि मी काही लोक असं काही म्हणताना ऐकलं की आम्हाला सांगितलं नाही, आम्हाला माहित नाही. माहित जेव्हा पडलं, आठ दिवसापूर्वी माहित पडलं, दोन दिवसापूर्वी, तीन दिवसापूर्वी, तुम्ही एका व्यक्तीने दहा जणांना सांगायला पाहिजे कधी कार्यक्रमाचं माहित पडल्यावर.
मानपान घेऊ नका. बांधवांनो, मराठी बांधव बघा, आपले जय भीम बांधव बघा, मुस्लिम बांधव बघा, जिकडे तिकडे सगळे एक आहेत. एका समाजाच्या आवाजावर गोळा होतात आणि त्यांची ताकद दाखवतात. त्यांच्या ताकदी पुढे झुकावं लागतं मुख्यमंत्र्यांना. जरांगे पाटीलचं उदाहरण बघा, जरांगे पाटील मुळे सगळं मराठा समाज एक झाला. आज त्यांच्या इथं अक्षरशः रिटायर जज सुद्धा त्यांची मनधरणी करायला जातात. म्हणजे इतकी मोठी ताकद समाजाच्या एकजुटीमध्ये असते. मान्य आहे आपला समाज गरीब आहे, आपल्याला घरी कामं आहेत, आपला वेळ, पण विचार करा, मी एक बाई, माझा घर बाळ संसार, मला सगळं आहे, मुलं आहे, बाळ आहे, नवरा आहे, सगळं आहे, सगळा संसार आहे मला, अख्खा संसार सोडून येते तुमच्यासाठी, शिव्या खाते घरी जाऊन नवऱ्याच्या, पण समाजासाठी वेळ देते की नाही समाजाला गरज आहे. आणि का म्हणून आपण काही वाईट करतोय का? समाजाच्या चांगल्यासाठी लढतोय ना, मग का घाबरायचं, का नाही वेळ द्यायचा? आपला समाज मागे ना, तर समाजाची ताकद बनून लढा. आज बघा मी इथे आली तेव्हा दोन चारच बाया बसलेल्या होत्या. मी म्हटलं बाई ग, बायांना माहिती, बाकी म्हणे ताई माहिती नाही बायांना. तेव्हा एक बाई उठली फक्त, ताई म्हणे थांबा म्हणे मी बोलून आणते. ती बाई होती ही अर्चना ताई. हा अर्चना ताई, टाळ्या वाजवा त्या ताईसाठी. ती ताई दोन चार गल्ल्या फिरून या बायांना गोळा करून घेऊन आली. ही असते महिलांची ताकद आणि ही असते समाजाची जाणीव. समाजाच्या जाणीवसाठी स्वतःहून उठून कार्य करायला पाहिजे. समाज आपला गरीब आहे, अशिक्षित आहे, अज्ञानी आहे, झोपलेला आहे, त्याला जागा करण्याचं काम आपण जर केलं नाही तर ही आमची पिढी, ही यावेळची पिढी काम करते. नंतरच्या या पोरांना लढण्याची प्रेरणा सुद्धा कोणी जाणार नाही, ते सुद्धा लढणार नाही, ते कदाचित जात सुद्धा विसरून जातील. एवढा प्रगत आधुनिक काळ पुढे चाललेला आहे. त्यामुळे आपल्या जातीचा अभिमान राखण्यासाठी, आपल्या जात जिवंत ठेवण्यासाठी, आपण आदिवासी म्हणून आपले अधिकार मिळवण्यासाठी जागृत राहा. प्रत्येक समाजाच्या कार्यक्रमामध्ये मोठ्यातल्या मोठ्या संख्येने सहभागी व्हा, हीच तुम्हाला हात जोडून विनंती आहे. आणि दुसरं राहिलं असं की नांदेड ही मराठवाड्यातून, नांदेड म्हणजे एक दिशा देणारं, महाराष्ट्राला दिशा देणारं जिल्हा आहे, जिल्हा. आणि या नांदेडमधून जेवढे पण आतापर्यंत महाराष्ट्रातल्या चळवळी झालेल्या आहेत त्यांना पाठिंबा देणारे नांदेडचे मराठवाड्यातले आपले लोक खूप आपले म्हणजे जागृत आणि महान लोक आहे की ते प्रत्येकाला मदत करतात. आज मी तिथे मुंबईला उभी होती पावसात छत्री घेऊन, त्यावेळेस माझा एकच व्हिडिओ पाहिला, कोणीतरी पटापट पटापट मला मदत पाठवली. मी काय मदतीसाठी उभी नव्हती, मला फक्त एवढं वाईट वाटत होतं की आपली बैठक लागलेली होती आणि आपली बैठक या मुख्यमंत्र्यांनी रद्द केली. माझ्या डोळ्यात आसू आले. पन्नास लोक आलेले होते महाराष्ट्रातून ती मीटिंग होण्यासाठी, आणि त्या पन्नास पैकी पन्नासच्या पन्नास जण मीटिंग रद्द झाली म्हणून मुंबईमध्ये जेवण खावण करून रात्रीच्या गाड्यांनी निघून गेले, कोणी स्वतःच्या गाड्यांनी, कोणी रेल्वेच्या रेल्वेने पळून. पण मी रेल्वे स्टेशनवर गेले आणि माझ्या डोळ्यात अश्रू आले समाजासाठी की यांनी माझ्या समाजाचा अपमान केला, माझ्या समाजाचा अपमान केला, लावलेली मीटिंग यांनी रद्द केली. त्यावेळेस ती मंजुळा गावित, तो आमशा पाडवी, तो काशीराम पावरा, ते चांडाळ चौकडी पंचवीस आमदार तिथं मुख्यमंत्र्यांजवळ गेले आदल्या आदल्या दिवशी आणि त्यांनी मीटिंग रद्द करायला लावली. ते मला खटकलं आणि मी चौथाळून उठली की यांनी आपली मीटिंग रद्द करायला लावली, झालेली मीटिंग ठरलेली मीटिंग रद्द करायला लावली आणि माझ्या मनाला तो अपमान सहन नाही झाला, समाजाचा अपमान. मी त्या रेल्वे स्टेशन वरून तिथंच परत फिरली की नाही, मी आज रोज इथं उभी राहील या युवा पावसाळी अधिवेशनासमोर, आणि छत्री घेऊन मी रोज उभी राहायची तिथं, मला भेटायचं मुख्यमंत्र्यांना. जो एखादा आमदार आला त्याला लगेच पत्र द्यायचं की आमचा प्रश्न तुम्ही मांडा. दुसरा आमदार गेला का त्याला पत्र द्यायचं, तिथं पोलिसांशी डोकं लावायचं की मला भेटायचं मुख्यमंत्र्यांना, नाही तर मी इथंच बसून राहील. मग त्या पोलिसांनी मला खूप विनंत्या केल्या. त्यानंतर एक मीडियावाला आला, साम टीव्हीवाला, त्याने माझं बघितलं ही बाई काहीतरी हिचं चालू आहे. म्हणे ताई काय झालं? म्हटलं काय नाही, आमच्या समाजाची अशी अशी मीटिंग लागली. त्यावेळेस तिची बाईट आली माझी की झिरवळच्या नावाने मी बोंबललेली तिथं. त्यानंतर मी जो सपाटा सुरू ठेवला त्या पंचवीस आमदारांचा, आणि आज त्याच त्या आमदारांना बोलून बोलून त्याच आमदारांचं बोलण्याचं हे फळ आहे की आज झिरवळांना कोणतं मंत्रीपद आदिवासी मंत्रीपद भेटलं नाही. हे त्या शिव्यांचा परिणाम आहे. रोज त्या चांडाळ चौकडी पंचवीस आमदारांना मी शिव्या देऊन देऊन त्यांचं मंत्रीपद त्यांना भेटू दिलं नाही. आदिवासी ही ताकद राहते, त्याच्यामुळे पाठपुरावा करायलाच पाहिजे. आज मला आनंद झाला, झिरवळांना ते आरोग्य खातं भेटलं, मला खूप आनंद झाला. त्याबद्दल मी थोडस एकदम मी खुश झाली की त्यांना आरोग्य खातं दिलं पण आदिवासी मंत्रालय दिलं नाही. कारण झिरवळांनी उड्या मारून काय सांगितलं होतं की आमच्या मुलांना असं, अरे झिरवळांना म्हणा चाळीस वर्षापासून आमच्या जर महादेव कोळ्यांवर अन्याय सुरू आहे, तुम्ही आदिवासी आमदार आहे तर आमच्यासाठी आता कुतुब मिनारवरून उडी मारून दाखवा. हा, आदिवासींचा तुम्हाला पुळका आहे ना, तर आमचा आदिवासींचा पुळका का नाही तुम्हाला आदिवासी आमदार म्हणून? हा, आणि हे इथले भीमराव केराम म्हणून आमदार आहेत, यांनी किनवट इथं आपल्या किनवटच्या बांधवांना सुलभपणे मिळणारं प्रमाणपत्र सुद्धा यांनी अनेक वेळा अडथळे निर्माण केले या भीमराव केराम आमदारांनी. म्हणजे असे काही हे आमदार आहेत, त्यांना वठणीवर आणण्यासाठी त्यांना बोलून बोलून त्यांना आपला न्याय हक्क आपण त्यांच्याकडून मागायलाच पाहिजे. आणि दुसरं, ते अधिवेशन झाल्यानंतर मग त्या अधिवेशनाच्या काळामध्ये जी ती साम टीव्हीवरची माझी व्हिडिओ व्हायरल झाली, त्यानंतर मराठवाड्यातील बांधवांनी मला कोणी पाचशे, कोणी हजार, कोणी, मला ते कळेल असं झालं, पैसे कसं काय यायला लागले, जवळजवळ लाख रुपये साचले. मला ते कसं तरी वाटायला लागलं की माझ्या डोक्यावर कर्ज, बापरे हे पैसे तर मला लागणार नाही. मी म्हटलं अहो दादा मला आता पैसे नका देऊ, माझ्या डोक्यावर कर्ज येऊन गेलं तुमचं, मी कुठे फेडणार कर्ज.
पण मग त्याच वेळेस मला अनेकांनी सांगितलं, ताई हे पैसे तुम्हाला दिलेले आहेत, तुम्ही ते समाजासाठीच वापरता, आम्हाला माहिती आहे. मग त्यावेळेस मी ठरवलं की मी महाराष्ट्र दौरा करेल या पैशातून, आणि माझ्याकडे पैसे नव्हते महाराष्ट्र दौऱ्यासाठी, आणि त्यावेळेस पैसे आले, त्या पैशातून मी पूर्ण महाराष्ट्राचा दोन ते अडीच महिने निवडणुकीच्या आधी संपूर्ण महाराष्ट्राचा दौरा केला. त्याच तुमच्या नांदेड मराठवाड्याच्या लोकांच्या बांधवांच्या त्या देणगीतून, म्हणजे मला माझं स्वप्न देखील पूर्ण झालं की मला महाराष्ट्रात फिरायचं होतं. आणि अजून पण मी मराठवाड्यातील बांधवांच्या प्रत्येक त्यांनी मला केलेल्या मदतीने आता सुद्धा आमचे शिवाजी गलांडे भाऊ आहेत, त्यांनी आता या मोर्चाच्या वेळेस सुद्धा दहा बारा हजाराची मदत जवळपास इकडून करून दिली, आणि त्या मदतीवर मी त्या मदतीने भरपूर मला चालण्यासाठी फायदा झाला, काही बी पोरांना खाऊ घालणं, जेवण वगैरे. आणि परत निवडणुकीच्या वेळेस सुद्धा मदत केली, का विधानसभेच्या वेळेस सुद्धा अनेक दादांनी अनेक ठिकाणून मला मदत मिळवून दिली तुमच्यासारख्या सगळ्यांनी. तर खूप खूप म्हणजे सदृदयी माणसं आहेत मराठवाड्याचे, परंतु जाऊ द्या, आपला मुद्दा काय आहे की आपल्याला आता एकजूट व्हायचंय. तुम्ही एवढे आहेत ना, बघा तुम्ही शंभर लोक आहेत ना इथं, तुम्ही हजार जणांपर्यंत हा मेसेज पोहोचवा की आपल्या लेकरा बाळांसाठी आपल्याला लढायचंय, हताश होऊ नका. हताश मी पण होऊन जाते, पण मी पुन्हा उठते की नाही समाजाला कोण नाही उठावं लागेल आपल्याला. तुम्हालाही हताश होऊ नका, उठायचंय आपल्याला. आणि मला तरी असं वाटतं, तुमच्या संमतीने विचारते मी की आता उन्हाळी अधिवेशन येतंय, उन्हाळी अधिवेशन, तर पोलिसांनी मला सांगितलं ताई तुमची भेट नाही झाली ना, त्यांना खूप वाईट वाटलं, तर तीन मार्चला उन्हाळी अधिवेशन येतंय, तर तिथे शंभर टक्के आम्ही तुमचा आमच्या अधिकाऱ्यांच्या वतीने मुख्यमंत्र्यांची तुमची भेट घडवून देऊन तुमचा प्रश्न सोडू आमच्या अधिकाऱ्यांच्या वतीने. बघा त्यांना सुद्धा वाटलं की आपलं काम व्हायला पाहिजे. तर मला असं वाटतंय तीन मार्चला अधिवेशन आहे, तर त्या अधिवेशनामध्ये तर तुम्ही सांगितल्याप्रमाणे सगळ्यांना विचारून मला सांगा तुम्ही हातवरती करून की अधिवेशनामध्ये आपण सर्वसंमतीने आझाद मैदानावर सगळ्यांनी जमून एक दिवस ठरवून तिथं आंदोलनाला बसायचं का नाही, तुम्ही हातवरती करून सांगा, आंदोलनाला बसायचं आहे का नाही म्हणजे हातवरती करून सांगा. वाटतंय ना तुम्हाला? कारण की आता दुसरा पर्याय नाही. आपण जर थंड पडली आपली लढाई, आपली जर लढाई थंड पडली तर ही निखारे जर विजले तर ते फुटणारा कोणी राहणार नाही. आमच्यासारखे बी खचून जातील, हताश होऊन जातील. जोपर्यंत आम्ही आहेत, आमची ताकद आहे, जोपर्यंत आम्हाला वाटतंय नाही लढायचं लढायचं लढायचं, तुमची साथ आहे सगळ्यांची. तर आपण सगळ्यांनी त्या उन्हाळी अधिवेशन तीन तारखेला आहे ना, तर आपण आत्तापासून त्याच्यासाठी नियोजन लावू. प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यामध्ये एक एक कमिटी बनवू जिल्ह्याची, आणि ती कमिटी बनवून एक पूर्ण महाराष्ट्राची कमिटी बनवू. आणि महिलांनी बी मागे सरकायचं नाही. एक महिला मी महाराष्ट्र फिरू शकते माझ्यासाठी, बघा माणसं सुद्धा बसलेत ना, हा तर तुम्ही का नाही करू शकत? आपण माझ्यासारखेच तुम्ही आहेत, तुमच्यामध्ये बी तीच ताकद आहे जी माझ्यात ताकद आहे.
फक्त समाजासाठी. आणि तुम्हाला कोणी चुकीचं म्हणणार नाही. आपण लढतो कोणत्यासाठी? आपल्या लेकरा बाळांसाठी. त्याच्यामुळे तुम्ही सगळ्यांनी ठरवा, तुम्ही त्या शिवरच्या बाबाला पळता, कोणता बाबा आला त्याच्या मागे पळता, तर समाजासाठी पण तुम्हाला यायचंय, येणार ना? हा, तर समाजासाठी जेव्हा अधिवेशन राहील तेव्हा तुम्हाला दोन तीन दिवस म्हणजे तयारी करूनच यायचं, दोन तीन दिवस राहण्याची, आणि तिथं आपल्याला बसायचंय. तुम्हाला माणसं गाड्या करून देतील, तुम्हाला फक्त यायचंय आणि तिथं एकजूट आपली ताकद दाखवायची. आणि माणसांनी बी आत्तापासून काहीतरी आपण चर्चा करू, ग्रुपवर चर्चा करू, वेगवेगळ्या जिल्ह्याचे गट बनवू आणि त्याच्या मार्फत आपण एकजुटीने आपली ताकद उभी करू. आणि जे नेते पुढारी ते फक्त खुर्च्यांवर येऊन बसतात आणि हारतुरे गुच्छ स्वीकारतात, समाजाचं त्यांना काही घेणं देणं नाही, त्यांनाच वाटत नाही आपला प्रश्न सुटावा. हा, त्यांच्याशिवाय तुम्ही खूप ताकदवान आहे, जे तुम्ही इथं काम करणार आहे तुमच्यामध्ये खूप ताकद आहे. तुम्ही निर्माण करा संघटन शक्ती एक एक जिल्ह्यातून, प्रत्येक जिल्ह्यातून. आणि मी आहे, मला कोणत्याही गोष्टीचा मोह नाही, मला पैशाचा मोह नाही, का मला गाडीचा मोह नाही, का मला बंगल्याचा मोह नाही, मला फक्त मला ध्येय पूर्ण करण्याशिवाय मला झोप लागत नाही. हा माझी जिद्दी स्वभाव आहे आणि त्या जिद्दी स्वभावापायी माझा समाजाचा न्याय मिळायलाच पाहिजे. तोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत मी हा लढा सोडणार नाही. मला भरपूर जण खचवण्याचा प्रयत्न करतात आणि या दादांनी सांगितलं ना की काय येत नाही काय येत नाही, तर अनेक खेकडा वृत्तीचे असे लोक आहेत आपल्या समाजामध्ये की एक महिला काम करते तरी त्या महिलेला त्रास द्यायला चुकत नाही. म्हणजे आता माझ्याकडे काय आहे, माझ्याकडे कोणी, मी काय गर्भश्रीमंत नाही, मी करोडपती नाही, का मी कोणत्या पक्षाची नाही, का मला कोणी कोणी नाही माझ्या मागे. मी स्वतःच फक्त वाल्मिक ऋषींचा आशीर्वाद आणि लोकांच्या तुमच्या व्यथा वेदना संघर्ष ते घेऊन मी ते प्रेरणा बनून तुमच्यासाठी काम करते. मला वाटतं की समाजाला न्याय, बाकी माझा काहीच उद्देश नाही, काहीच हेतू नाही. तर त्या ते खेकड्या वृत्तीच्या लोकांमुळे अनेक वेळा नुकसान होतं. आता इथं सुद्धा अनेक वेळा अनेक ठिकाणी तीच तर आहे, अनेकांनी लोकांना सांगितलेलं नाही की इथं असा कार्यक्रम आहे, बाकीचे सांगत नाही, बाकीचे येत नाही, कशाला जायचं. ही वृत्ती सोडायला पाहिजे सगळ्यांनी. एकजूट होणार नाही तर आपण नामशेष होऊन जाऊ. आदिवासी महादेव कोळी, आदिवासी टोकरे कोळी, आदिवासी मल्हार कोळी म्हणून आपण या आदिवासींच्या यादीमधून नामशेष होऊन जाऊ. म्हणून आत्ताच जागे व्हा, झोपलेला असतील त्यांना जागा करा. तुमचा खूप वेळ झालेला आहे या कार्यक्रमाला, मला खूप बोलायचं होतं पण तरी पण थोडंसं आटोपतं घेते मी, कारण जे स्वयंपाकवाल्यांनी बिचाऱ्यांनी स्वयंपाक केलेला आहे, जेवणाची सुद्धा इथं सोय केलेली त्यांनी कार्यक्रमाच्या आयोजकांनी, आणि त्यांचे देखील खूप खूप आभार. त्या भाऊंनी भालचंद्र मोळके भाऊ असतील, भुसे भाऊ असतील, सगळे यांनी खूप खूप मेहनत केली या कार्यक्रमासाठी. आणि कार्यक्रम करताना तुम्हाला विनंती, एवढे महागडे हार, एवढे महागडे सत्कार ठेवू नका, फक्त एक गुलाबाचं पुष्प ठेवा आणि पुस्तकं ठेवा, एवढंच पुढच्या वेळेपासून लक्षात ठेवा. आणि हे जे पोरं आहेत ना, कोणी मुलं बारावी दहावीचे चांगल्या मार्कांनी पास झाले, कोणी नोकरी लागलं, त्यांना पण सत्कार करा यांनी सांगितल्याप्रमाणे. आणि महिलांचा तर आपण पहिल्याला सत्कार केला सगळ्या महिलांचा. तर ठीक आहे, आता जय हिंद, जय वाल्मिकी, जय आदिवासी, जय झलकारी, जय राघोजी, जय बिरसा मुंडा.
धन्यवाद.